आणि एक ऐतिहासिक कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं आहे, त्याचं एक वेगळं समाधान आज या निमित्तानं मला व्यक्तिशः आहे. अनेक वर्षाची जी आपल्या लोक सगळ्या व्याप भागातील लोकांची मागणी होती ती आज या ठिकाणी पाणी पाहिल्यानंतर मला वाटतं आज खरं म्हणजे कैलासवासी विठ्ठलराव पाटील नावरे त्यांची खरं उपस्थिती असायला पाहिजे होती. हे विलक्षण त्या या प्रश्नासाठी संघर्ष करणारे योद्धा म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे. म्हणून मी मुद्दाम आज त्यांचे चिरंजीव पाटलांच्या हस्तेच ते आज जलपूजन केलं, त्या पाठीमागची ती भावना होती. खरं हे पाणी संघ त्यात काय राजकारण झालं काय नाही ते मी काय फार त्याच्यात बोलणार नाही. आता पुष्कळ पाणी वाहून गेलंय, आता पाझर तलावात पाणी आलंय, ओढ्यात पाणी आलंय, आपण त्याच्यावर किती दिवस चर्चा करणार. आता फक्त पाणी वितरकेनी लोकांच्या शेतात जाण्याचा प्रश्न आहे. म्हणजे आपण मेन चा चारीत पाणी आलंय तिथून शेतामध्ये पाणी जाण्याचा प्रश्न आहे. म्हणजे निळवंड्याचा पहिला प्रकल्प आहे की बंधन पाईपलाईनमधून आता लोकांना पाणी जाणार आहे. सगळ्या अडुसष्ट हजार हेक्टर जे पाणी आहे, क्षेत्र आहे, त्याला बंद पाईपमधूनच पाणी मिळेल तुम्हाला, अन्यथा ते पाणी पुरणारच नाही, वरच संपून जाईल. मला चिंता या कालव्याची ठाकरे साहेब एवढीच आहे की वरच्या वितरिक वरच्या भागामध्ये जर सर्रास पाईप टाकण्याची प्रक्रिया सुरू झाली तर खाली इकडे पाणी येणार नाही त्याला, म्हणजे कॅनॉलची चारी होईल अशी स्थिती आहे. त्याची जास्त मला चिंता आहे. जसे प्रवरला खासदार साहेबांनी, आदरणीय खासदार साहेबांनी शिस्त लावली, गोदावरीच्या कालव्याला शिस्त राहिलेली नाही आहे. तो काय चर्चेचा मुद्दा नाही आहे, परंतु प्रवरेच्या कालव्यावर अजूनही कुठेही पाईप टाकण्याचं किंवा पाईप पाईप पाईपलाईननी पाणी घेण्याची लोकांमध्ये अजून ती मानसिकता नाही आहे. त्यामुळं पाण्याचे पाणी खालपर्यंत जातं आहे, नेवाशापर्यंत पाणी जातं आहे. एकतर ऐंशी नव्वद किलोमीटर पाणी प्रवर भंडारदऱ्यातून ओझरला येतं नदीमधून. त्याचा किती बेसुमार उपसा आहे तो काही ती चर्चा मी करत नाही, पण जे काही पाणी ओझरला येतं ते मात्र शेवटच्या टेलपर्यंत जाण्याकरता असे काही आपण निर्णय केलेत ज्यामुळे आज तो कालवा इतक्या वर्षानंतरही सुरू आहे. आपली तर आता सुरुवातच आहे. सुरुवातीपासूनच आपण कोणाला पाण्याचे त्यांचे यांचे अधिकारी त्यांना पाणी नाकारत नाही आपण. अनधिकृत पाण्याचा उपसा जर कॅनल व्हायला लागला, आता वरच्या भागामध्ये कॅनल फोडण्याचे काही उदाहरणं समोर आली. मग इथं ह्या जो संपूर्ण टेलचा भाग आहे याला कालांतराने पाणी देणार नाही अशी स्थिती आहे. आणि पुन्हा मग पुन्हा संघर्ष सुरू व्हायचा नवीन. मला वाटतं अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये विशेष करून काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तर म्हणजे वरच्या बावीस किलोमीटरचं काम होत नव्हतं. मला आठवतं विधानसभेच्या मागच्या निवडणुकीत प्रचारात मी सांगितलं होतं, जर पाणी आलं नाही तर मी मतं मागायला येणार नाही, विधानसभा लढवणार नाही, असं जाहीरपणे बोललो होतो. मला त्यामुळे चिंता होती हे तुमच्या पाण्याचं काय होणार आहे. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा या शेतकऱ्यांना पाणी देण्यासंदर्भातली जी कमिटमेंट आदरणीय खासदार साहेबांची होती, अनेक वेळा त्याबद्दल मी बोललो. आज खरं म्हणजे खासदार साहेबही असायला पाहिजे होते की त्यांची या प्रकल्पामध्ये केलेली बदनामी आज लोकांना प्रत्यक्ष पाणी देऊन त्या बदनामीचा जो त्यांच्यावर एक ठप्पा ठेवण्याचा प्रयत्न केला तो आपण पूर्णतः पुसून टाकला, त्याचा एक आनंद आहे. काही लोकांनी सुपाऱ्याच घेतल्या होत्या, फक्त एकच काम, फक्त विखेंना शिव्या द्यायच्या. माणूस एकदा बोलला, दहा वेळा बोलला, लोकांना खरं वाटायला लागलं. त्याच आडगावला पाणी द्यायचं काम आपण केलं. कुणाला आडगावला पाणी लभारत आलं ना, कुठं आलं? तर लवारी शेतकऱ्यांना आपण विनंती केली, मी स्वतः गेलो त्यांना सांगितलं पाणी खाली जाऊ द्या. आडगावला आल्यामुळे कुठं आलं पाणी? खडक्याला आलं, पिंपळसला गेलं. आता परवा मला काही लोक मागणी करत होते की खडकी नाल्यामधून राहत्यामधून पिंपळवाडीपर्यंत खाली पाणी जावं. आता तो गोदावरीचा कमांड आहे ना तो. परंतु पाणी हे जीवनच आहे, त्याचं आपण काय कोणाला ते नाकारत नाही. परंतु ज्या लोकांचा जो संघर्ष ज्या पाण्यासाठी अनेक वर्ष झाला त्यांना प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. आज वरचा संपूर्ण भाग तळेगाव घाटातला भाग असेल, वडझरी आहे, कसारे आहे, अजून तुमचं तुमचं देवकवठ्यावर पाणी नेऊन घातलं आपण, कोपर सिन्नर तालुक्यातल्या साय कोणतं गाव ते सायळा मुलढोण ही गावात धरणाच्या लाभ क्षेत्रात आहे. चिंचोली गुरव पाणी गेलं.
त्यामुळे वरची सगळी गावं जी आहेत ही त्या पाण्याच्या अंतर्गत त्यांची तळे भरून दिलेली आहेत, आपली तळे भरलेली आहेत. आणि त्यामुळे याचे मला एकच आहे की लोकांचे तळे भरले पण काही लोकांचे दुकानदार आता कायमस्वरूपी बंद झाले आहेत, याचा एक मला वाटतं एक वेगळा आनंद आहे. तर याच्यावर दुकानदार चालू सगळ्यांच्या फक्त पाकिटं घ्यायची, खाली यायचं, विखेनं शिवाय द्यायच्या, विखे पाटील होऊ देत नाही, विखे पाटील हे करत नाही, खासदार साहेबां म्हणजे आपली लायकी न काय लायकी लायकी नसताना लोक खासदार साहेबांच्या नावानं बोटं मोडायची, आपली लायकी का? आम्हाला शिवाय दिल्या. पण शेवटी आपण जो निर्णय आपण या पाणी आणण्यासंदर्भात केला, मग प्रसंगी मधुकरराव पिचड साहेबांची मदत घेतली आपण शेवटी. नाही तुम्हाला मी अतिशय परमेश्वर साक्षी सांगतो, जर पिचड साहेब तयार झाले नसते तर अजूनही पाच सात वर्ष अजून असंच आपलं कार्यक्रम चालू होता. पण पण पहिल्या बावीस किलोमीटरलाच कालवा नाही ना, इकडे उडपायचं चालू आपल्या लोकांच्या खाली. आता चितळेपर्यंत पाणी दिलंय, खालच्या कमांड एरियापर्यंत पाणी गेलंय, अजून काही मोठं पिंपरीचा काही भाग राहिला आहे, लोणी खुर्दचा काही भाग राहिला आहे, गोगलगावचा काही भाग राहिला मला वाटतो. हां, तुमच्या भागात काही प्राणी आले वर ह्या दोन चार गावात काहीच गेलं नाही अजून. ज्यांना काहीच गेलं नाही त्यांना थोडं देऊ द्या, त्यांना थोडं आलं की मग बाकी तुमचं वरकून घेऊ. म्हणून आता गोगलगाव तो तुमचं वर आहे की नाही, एक बंधन पाणी गेलं. म्हणून ज्यांना मिळालं नाही त्यांना थोडं थोडं दिलं पाहिजे ना आपण. तुमचे चार बंधारे भरले असेल त्यांच्या एखादा भरावा का नाही, तर सगळे निम शेवटी जाणार, ते कुठं जाणार पाणी कुठून. म्हणून मी आधी आपला वेळ घेत नाही. तर म्हणजे आपलं सरकार ज्या पद्धतीने काम करतंय, ज्या गतीनं आपण या सगळ्या जिल्ह्यात भागाचा हा वरदान ठरणारा प्रकल्प आपण पूर्ण करतोय, मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने हीच खरं दिवाळी होती. एक चांगला प्रयत्न सचिन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी केला. त्याचा परिणाम केवळ खडकेवाकेलाच झाला नाही, तर परिणाम पिंपळाचा पाहायला मिळाला. आणि त्यामुळे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. मी आपले कार्यकारी अभियंता ठाकरे साहेब इथं आहेत, लवाड साहेब आहेत, आपले राहट्याचे गायकवाड साहेब होते ते आता वर तळेगावला ना आता, त्यामुळे त्यांना दोन्हीकडचे लोक माहीत आहेत त्यांना गायकवाडना. त्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांनी एकत्रित प्रयत्नानं हे पाणी आपल्याला मिळालं, त्यांचं अभिनंदन करतो आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या वतीने.